नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज माझ्या हातात पिस्ता कलरची कम तुम्हाला कमळ दिसत असतील, तर या रंगाची साडी आहे, त्यावर मॅचिंग अशी ज्वेलरी आपल्याला बनवायची. तर ज्वेलरीची सुरुवात आपण करतोय अंगठीपासून आणि त्याच्यानंतर अंगठी, कानातले, गळ्यातला नेकलेस किंवा मंगळसूत्र असं सगळं बनवायचं आहे. तर सुरुवात अंगठीची आहे. यासाठी काय काय सामान घेतलं ते सांगते. अशी तुम्ही कुठल्याही कुंदनपासून अंगठी बनवू शकता. माझी इथे ऑर्डर होती म्हणून मी पिस्ता रंगाच्या कमळापासून बनवतीये. आपण झिरो पॉईंट थ्रीची रॅपिंग वायर घेतली आहे, त्याचा साधारण दीड फुटाचा तुकडा आपण कापून घेतलाय. आणि कमळाचा जो कुंदन आहे तो माझ्याकडे आहे एम एम मधल्या वन एम एम ची गोल्डन बीड्स आहेत. आणखीन ओव्हल आकाराचे मोती आहेत माझ्याकडे, गहू मोती म्हणतात याला. राईस बीड्स नाहीत, राईस बीड्स थोडे लांब येतात, तर गहू आकाराचे छोटे मोती मी घेतलेत कारण त्यांना नाजूक हवंय म्हणून कमळ पण आपण छोट्या आकाराचा घेतलाय. आणि एक अंगठीचा बेस घेतलाय. तयार अंगठीचा बेस तुम्हाला दहा रुपये जोडी किंवा पंधरा रुपये जोडी असा मिळतो, तर तो तुम्ही घेऊ शकता आणि त्यापासून आपल्याला हे कमळ बनवायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला कुंदन बांधावं लागणार आहे. त्यासाठी काय लागेल तर हा सगळा अंदाज आहे. कुंदनच्या खाली आपल्याला फक्त मोती लावायचे आहेत. ते किती हे जोपर्यंत आपण कुंदनला लावून बघत नाही तोपर्यंत लक्षात येत नाहीत. तुमचे माझे कमी जास्त होऊ शकतात, त्यामुळे सातच आहेत आठच आहेत असं नाही सांगता येणार. तर पहिल्यांदा मी झिरो पॉईंट थ्रीची रॅपिंग वायर कट करून घेतली, साधारण दीड फूट. त्याचा एक जे टोक आहे ते वाकवून घ्यायचं, म्हणजे तिथून मोती आपले बाहेर येत नाही. दुसऱ्या टोकातनं एक ओव्हल मोती घातलाय आणि एक वन एम एमचा गोल्डन बीड घातलाय. आता गोल्डन बीड मागे सारून आपल्याला ओव्हल मधनं वायर पास करायची आहे आणि वायर पुढे ओढून घ्यायची, म्हणजे ही वायरला आपला जो मोती आहे तो अटॅच होतो आणि तो अजिबात हलत नाही. तुम्ही स्क्रीनमध्ये बघत असाल अशा प्रकारे हा मोती इथे सेट होतो. असे आपण बाकीचेही मोती घालून घेतलेत. अंदाजे घालायचे, लावून बघायचं कुंदनला, जर व्यवस्थित लागत असतील तर तसंच बांधायचं, नसतील लागत तर एखादा अजून मोती आपल्याला ऍड करावा लागेल. आता इथे कमळाच्या कुंदनच्या सगळ्या बाजूने होल्स आहेत, त्यापैकी वरच्या बाजूला जे होल आहे तिथून आपल्याला ही वायर उलटी फिरवून आतमध्ये घालायची आहे. उलटी का फिरवायची, ते साईड त्याच्यातनं का नाही घालायची, कारण आपल्याला वरच्या टोकापर्यंत मोती हवे, म्हणून साईडच्या होल्समधनं न घालता वरचे जे होल आहे तिथून आपल्याला दोन्ही वायर पास करून घ्यायचे दोन्ही टोकातनं.
डावी बाजू डाव्या बाजूच्या इथनं आणि उजवी बाजू उजव्या बाजूच्या वरच्या होलमधनं आपल्याला खाली काढून घ्यायची आहे. थोडीशी पकडीने ओढून घ्यायची म्हणजे ती हलत नाही. आता आपण नेहमी जसं वायरचं फुल बनवतो तीच टेक्निक इथे यूज करायची आहे. ते काय ते सांगते, हे बघा. मागून आपल्याला वायर घ्यायची आहे, मागच्या एका होलमधनं वायर आतमध्ये घालायची आणि आपण जे ओव्हलचं फुल बनवलंय त्याच्या तारेतून वायर वर घ्यायची, वरच्या बाजूला ओढून घ्यायची. हे बघा, परत तिथूनच मागे घ्यायची, त्याच्या पुढच्या होलमधनं वायर आतमध्ये घालायची आणि ओव्हलच्या मोत्यांच्या तारेमधून वायर वर घ्यायची. असं करत करत आपल्याला दोन दोन मोती एकेका वेळेला घेऊन पूर्ण हा कुंदन बांधून घ्यायचा आहे. म्हणजे या स्टेजला आपल्याला मोत्यांनी कुंदन बांधला जातो, मोती अधांतरी राहत नाही. हे बघा, असं करत मी अगदी शेवटच्या टोकापर्यंत आली आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला परत तिथूनच उलट फिरायचंय आणि प्रत्येक मोत्याला दोनदा आपल्याला रॅप करायचं. जसं आपण फुल रॅप करतो अगदी सेम प्रोसेस आहे. एका वेळेला दोन मोती गुंडाळायचे, परत मागे यायचं, पहिला सोडायचा, तिसरा घ्यायचा, परत दोन मोती गुंडाळायचे, दुसरा सोडायचा, चौथा घ्यायचा, परत दोन मोती गुंडाळायचे. असं करत करत आपल्याला हे वायर रॅप टेक्निक म्हणतात त्याला, हे करत आपल्याला हे पूर्ण जे आपण फुल केलंय ते बांधून घ्यायचं. हे बघा, असं जेव्हा आपण करतो तेव्हा ते जे आहे कुंदन तो अजिबात हलत नाही आणि सुटत नाही. फक्त या ठिकाणी आपल्या हाताची पकड ही घट्ट असली पाहिजे. तेवढी जर तुमची घट्ट होत नसेल तर हे काम दोन हाताने न करता एक हात आणि एक फ्लॅट नोज पकड हातात घ्यावी, त्याने करावं, जेणेकरून लूज पडण्याचा संभव येत नाही. आणि फिनिशिंग कसं हवं तर वायर बाहेरून फारशा दिसल्या नाही पाहिजेत. खूप अशा जंग झाल्यात, कुठून तरी बाहेर सुटल्यात, मेसी झाल्यात असं दिसता कामा नये. तर ते जे फिनिशिंग आहे ते परफेक्ट झालं असं समजू शकतो. आता आपल्याला एक इथे गडबड झाली जी तुमच्या बाबतीत पण होऊ शकते, म्हणून मी एडिटमध्ये कट न करता तसंच ठेवलेलं आहे. माझी वायर तुटली, माझ्या हाताची जी पकड आहे ती थोडीशी जास्त ताणली गेली आणि तिची रॅपिंगची वायर आहे झिरो पॉईंट थ्रीची ती तुटली. आता काय करायचं, घाबरून जायचं काहीच कारण नाही. दुसरी वायर घ्यायची आणि तिथे अटॅच करायची. अटॅच कशी करायची तर तिकडे एक जो मोती आहे शेवटचा, जिथे आपली वायर तुटली तिथे आधीची वायर गुंडाळून घ्यायची प्रॉपर आणि मग दुसरी वायर त्याच्याच पुढे दोन रॅप मारायची आणि गुंडाळायची. आणि मग आपण ही परत प्रोसेस चालू केली आहे दोन दोन मोती गुंडाळण्याची.
ही वायर आपण अटॅच करू शकतो जी झिरो पॉईंट थ्रीची आहे ती, पण जर नथ बांधताना आपली जर बेस वायर तुटली किंवा कमी पडली तर ती आपण अटॅच करू शकत नाही. त्या ठिकाणी पूर्ण दागिना तुम्हाला नव्याने बनवावा लागतो. त्यामुळे हे लक्षात घ्या, झिरो पॉईंट थ्रीची जी वायर आहे ती आपण पुन्हा अटॅच करू शकतो, त्यात घाबरण्याचं काहीच कारण नाही. आता आपल्याला हे अंगठी वेसला लावून घ्यायचं, तर कसं लावून घ्यायचं? अंगठी वेसला साधारण सहा होल्स असतात. सहा होलपैकी कोणत्याही चार होलमधून आपल्याला ही वायर पास करून घ्यायची आहे. आणि वायर पास करताना एक काळजी घ्यायची की जो मधला भाग आहे अंगठीचा तिथून आरपार वायर गेली नाही पाहिजे. नाहीतर काय होतं, आपण जेव्हा बोटातनं ही अंगठी घालतो तेव्हा ती हाताला टोचते किंवा एक साईज लहान पडते. म्हणून असं न करता होलमधनं वायर पास करायची आणि त्याच्या शेजारच्या मोत्याला गुंडाळायची. परत होलमधनं वायर पास करायची, त्याच्या बाजूला जो कुठला मोती असेल त्याला एक रॅप द्यायचा, परत पुढच्या होलमध्ये घालायची. असं करत किमान चार होल्स आपले चार बाजूचे कंप्लीट झाले पाहिजे. असं झाल्यानंतर एकदा हलवून बघायचं की आपली नथ, आपली जी अंगठी आहे ती कुठे हलतीये का. जर हलत नसेल तर ती बरोबर परफेक्ट आपली बांधली गेली, आणि जर नसेल बांधली गेली तर परत एक वायरचा तुकडा घ्यायचा आणि ती त्या ठिकाणी आपण बांधून घ्यायची आहे. अशी जेव्हा आपली पूर्णपणे बांधली जाईल तेव्हा ती व्यवस्थित अंगठी बांधली गेली असं समजायचं आणि ती आपण वापरण्यायोग्य करू शकतो. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.